नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण प्रेग्नन्सी रिलेटेड सर्व काही व्हिडिओज पाहत असतो सविस्तररित्या, ते सुद्धा मराठीमध्ये. आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे की प्रेग्नन्सीच्या दरम्यान किंवा गर्भधारणा राहिल्यानंतर तुम्हाला कन्सीव्ह झाल्यानंतर कोणते असे पदार्थ आहेत की जे पदार्थ तुम्हाला स्ट्रिक्टली टाळणं गरजेचं आहे, आहारामध्ये त्याचा समावेश करता कामा नये. या सर्व गोष्टी कोणत्या आहेत आणि या का तुम्हाला खायच्या नाहीत याबद्दल सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहोत. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये ही जी प्रेग्नन्सी स्टेज आहे किंवा गर्भावस्था आहे ही अतिशय आनंद देणारी, सुखद आणि तेवढीच काळजीची असते. कारण या दरम्यान आपल्याला बरेचसे सजेशन्स मिळतात की हे पदार्थ तुला खायचे आहेत किंवा ते पदार्थ खायचे नाही आहेत, यामुळे हा त्रास होऊ शकतो किंवा यामुळे गर्भपात होऊ शकतो. आपल्या मनामध्ये मात्र ही शंका येऊ शकते की खरंच हे पदार्थ एवढे हानिकारक आहेत का किंवा या पदार्थांचा आपल्याला त्रास होऊ शकतो का, आणि जर असेल तर असे कोणते पदार्थ आहेत. या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते असे पदार्थ आहेत की जे पदार्थ तुम्हाला प्रेग्नन्सीच्या दरम्यान कमीत कमी पहिल्या 3 महिन्यापर्यंत तरी टाळणं हे अपेक्षित आहे. यामध्ये सगळ्यात पहिलं जे फळ आहे हे फळ मी तुम्हाला सजेस्ट करेन. तसं पाहायला गेलं तर प्रेग्नन्सीच्या दरम्यान तुम्हाला भरपूर अशी सीझनल फळं खाणं हे आवश्यक असतं, पण या दरम्यान एक फळ आहे की जे फळ मात्र तुम्हाला अजिबात आहारामध्ये घ्यायचं नाही आणि त्या फळाचं नाव आहे न पिकलेली पपई किंवा जी हिरवी पपई आहे. तर ही जी हिरवी पपई आहे ही तुम्हाला आहारामध्ये बिलकुल समाविष्ट करायची नाही. त्यामागचं सायंटिफिक कारण असं की जी पपई पिकलेली नाहीये किंवा जी हिरवी पपई आहे तर त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लॅटेक्स असतं की जे स्त्रियांमध्ये युटेराइन कॉन्ट्रॅक्शन्स किंवा क्रॅम्प्ससाठी कारणीभूत ठरतं. म्हणजे जर ऑलरेडी इम्प्लांटेशन झालेलं असेल, ऑलरेडी बेबी कन्सीव्ह झालेला असेल किंवा तुम्हाला गर्भधारणा झालेली असेल आणि अशा दरम्यान जर अशी पपई तुमच्या आहारामध्ये आली असेल तर या क्रॅम्प्समुळे किंवा या युटेराइन कॉन्ट्रॅक्शन्समुळे गर्भपात होऊ शकतो किंवा जे इम्प्लांटेशन झालेलं आहे हे फेल होऊ शकतं. आणि म्हणूनच किमान पहिल्या 3 महिन्यापर्यंत तरी तुम्हाला ही जी काही हिरवी पपई आहे ही टाळणं अपेक्षित आहे. तसं पाहायला गेलं तर थ्रूआउट प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा ही पपई आपल्याला खायला दिली जात नाही आणि ते योग्य सुद्धा आहे. या हिरव्या पपईचं तुम्हाला अजिबात सेवन करायचं नाही. त्यानंतरचा जो पुढचा पदार्थ आहे किंवा दुसरं फळ आहे ते म्हणजे अननस. तसं पाहायला गेलं तर अननसामुळे गर्भपात किंवा हे जे काही इम्प्लांटेशन फेल होतं असं बिलकुल नाही, पण इन केस जर तुम्हाला प्रेग्नन्सी राहिलेली असेल तर आपल्या सगळ्यांना ऑलमोस्ट पहिल्या तिमाहीपर्यंत तरी जे ॲसिडिटी आहे किंवा छातीमध्ये जळजळ होणं हार्टबर्न ज्याला आपण म्हणतो, तर याचा त्रास हा खूप जास्त प्रमाणामध्ये होत असतो. पायनॅपलमध्ये किंवा अननसामध्ये ॲसिडिक लेवल आहे ही खूप जास्त आहे, ऑलरेडी त्याच्यामध्ये ॲसिड खूप जास्त प्रमाणामध्ये आहे आणि असं पायनॅपल जर तुमच्या आहारामध्ये येत असेल, खूप जास्त प्रमाणामध्ये येत असेल तर हा जो त्रास आहे हा आणखी तुम्हाला वाढू शकतो. ॲसिडिटी होणं असेल किंवा जळजळणं हे जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतं आणि याचा त्रास जास्त प्रमाणामध्ये होणं हे अर्थातच तुमच्या तब्येतीसाठी आणि तुमच्या पोटामध्ये वाढणाऱ्या बाळाच्या वाढीसाठी हानिकारक ठरू शकतं. अजिबातच खायचं नाही किंवा यामुळे गर्भपात होतो असं अजिबात नाही, फक्त ॲसिडिक लेवल वाढू नये, ॲसिडिटी वाढू नये यासाठी तुम्हाला याचं जे प्रमाण आहे हे लिमिटेड करायचं आहे, मॉडरेट अमाऊंटमध्ये खायचं आहे. कोणताही पदार्थ जर तुम्ही लिमिटेड अमाऊंटमध्ये खात असेल तर तो तुमच्यासाठी कधीच बाधक ठरणार नाही. त्यानंतरचा पुढचा जो पदार्थ आहे तर ते म्हणजे जर न शिजवलेलं किंवा न कुक केलेलं जे एग आहे, अंड आहे किंवा कोणताही नॉनव्हेजचा पदार्थ असू द्या, जर ते व्यवस्थित शिजलेला नसेल तर तो तुम्हाला आहारामध्ये घ्यायचा नाही किंवा अर्धवट शिजलेला, बऱ्याच जणांना हाफ फ्राय केलेलं एग आवडतं किंवा कच्चं अंड प्यायला आवडतं, तर तुम्हाला ते अजिबात करायचं नाही. अंड असू द्या किंवा इतर कोणताही नॉनव्हेजचा प्रकार असू द्या, फिश असू द्या, तर हे तुम्हाला प्रॉपर शिजवल्याशिवाय आहारामध्ये घ्यायचे नाहीत. जर तुम्ही अर्धवट शिजवलेलं किंवा व्यवस्थित कुक न केलेले असे नॉनव्हेजचे पदार्थ खात असाल तर इन्फेक्शनचे चान्सेस हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढू शकतात आणि ज्याचा धोका तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये वाढू शकतो. याशिवाय जे अनपॅश्चराइज्ड मिल्क आहे, दूध आहे किंवा जे डायरेक्ट ॲनिमल मिल्क आहे तर ते सुद्धा तुम्हाला टाळणं गरजेचं आहे. जर तुमच्या घरामध्ये ॲनिमल मिल्क येत असेल तर ते तुम्हाला व्यवस्थित असं बॉईल करायचं आहे, उकळवायचं आहे आणि त्यानंतरच त्याचा आहारामध्ये समावेश करायचा आहे. शक्यतो जे पिशवीमधले दूध आहेत तर ते तुमच्यासाठी जास्त बेस्ट राहतील, ज्यामुळे इन्फेक्शनचे जे चान्सेस आहेत हे अगदी नाबरोबर असतील. तर हे काही अगदी थोडेसे पदार्थ होते की जे तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये टाळणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला एक बॅलन्स डाएट ठेवायचा आहे, प्रत्येक पदार्थ हा मॉडरेट अमाऊंटमध्ये खायचा आहे, त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला फिजिकल ॲक्टिव्हिटी सुद्धा ठेवायच्या आहे, फिजिकली तुम्ही ॲक्टिव्ह असणं सुद्धा गरजेचं आहे आणि स्ट्रेस फ्री सुद्धा तुम्हाला राहायचं आहे, जेणेकरून तुमची ही प्रेग्नन्सी आहे ही सेफली आणि अगदी आनंदात पार पडायला मदत होईल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.